नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण इंदापूर कृषी बाजार समिती येथे आपण मी आलेलो आहे मित्रांनो. अ, कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर पुणे अ, येथे भव्य कृषी जनावरे प्रदर्शन, घोडे बाजार व डॉग शो अ, सध्याला आता हे चालू झालेले आहेत. दोन ते तीन दिवस झाले चालू झालेले आहे मित्रांनो. अ, इंदापूरमध्ये भरपूर असे मित्रांनो दीड टनाचा एक कोटीचा गजेंद्र रेडा आहे. विशेष आकर्षण आहे, विशेष आकर्षण ऑल इंडिया चॅम्पियन एक कोटीचा रिबल घोडा आहे. तसेच विशेष आकर्षण महिन्याला अडीच लाख उत्पन्न देणारा जातीवंत सोन्याचा खिलारी वळू ही हे बी अ, विशेष आकर्षण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर डॉग मॅच, जातीवंत जनावरे, पुणे जिल्ह्यातील विश्व अ, एकमेव घोडे बाजार याची बी इथं हे आहे, अं, नियोजन आहे. आता आज शनिवार, आज शनिवार आहे. आजपासून घोडे नाचकाम स्पर्धा, शालेय सांस्कृतिक स्पर्धा, रफिक रायडरवर ऑलिम्पिक प्रात्यक्षिके, शालेय सांस्कृतिक स्पर्धा, अ, दुपारी तीन ते चार रफिक रायडर व ऑलिम्पिक प्रात्यक्षिके, शालेय सांस्कृतिक कार्यक्रम अशा भरपूर गोष्टीचे मित्रांनो आज नियोजन आहे मित्रांनो. अ, इंदापूरमध्ये भव्य असे हे अ, ऑलिम्पिक असे खे घोडे बाजार आहेत मित्रांनो. आपण पाहू शकता घोडे वगैरे भरपूर आहेत. अ, एक कोटीचा घोडा, एक कोटीचा, अ, दीड टनाचा एक कोटीचा रेडा, एक गजेंद्र रेडा आपण पाहू शकता. जाऊया आपण थोड्या वेळ थोड्याच वेळात बघायला जाऊया आपण या ठिकाणी मित्रांनो. ओके मित्रांनो, आपण पाहूया की आपण अ, आपण विशेष तुम्हाला दाखवतो, त्याचं टाइम टेबल दाखवतो मित्रांनो. विशेष काय आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती अ, समिती इंदापूर घोडा पुणे भव्य कृषी उत- अ, कृषी जनावरे प्रदर्शन, घोडे बाजार व डॉग शो. डिटेल माहिती तुम्हाला एक कोटीचा घोडा, विशेष आकर्षण दीड कोटीचा एक टनाच एक कोटीचा गजेंद्र रेडा. मित्रांनो डिटेल माहिती तुम्हाला सर्व इथं आल्यानंतर पाहायला भेटेल, कारण माझ्याकडे जास्त वेळ नाही माझ्याकडं, त्यामुळे मी तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देऊ शकणार नाही, कारण तुम्ही प्रात्यक्षिक इथं डायरेक्ट तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला सर्व गोष्टीची माहिती मिळेल. हे आहे उत कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर पुणे भव्य कृषी जनावरे प्रदर्शन, घोडे बाजार व डॉग शो. आपण भरपूर माहिती आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकताय, बघण्यासारखी भरपूर माहिती आहे तुम्हाला. या ठिकाणी इकडं पलीकडच्या बाजूला सर्व शेतकऱ्यासाठी आवश्यक असणारी बैलजोडी, भव्य आकर्षक असा जे असणारे बैल असतील, घोडे, सर्व गोष्टी आहेत. तसेच एक कोटीचा रेडा या समोर इथं या ठिकाणी या झाडापाशी, या झाडा या नारळाच्या झाडाच्या ती माणसं थांबलेली आहेत ना, त्या ठिकाणी दीड कोटी, दीड टनाचा एक कोटीचा रेडा आहे मोठा. हा खूप महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध, जसे ऑल इंडियामध्ये प्रसिद्ध असणारा असा हा रेडा आहे मित्रांनो. गजेंद्र रेडा इंदापूरमध्ये दाखल झालेला आहे. आणि आपण पाहू शकता इकडं घोड्याची बी रेस चालू आहे. थोड्याच वेळात रेस चालू होईल तुम्हाला, कारण माझ्याकडे जास्त वेळ नसल्यामुळे मला थोडी अं, मला इकडं बाहेर पडता येत नाही आहे, कारण माझी कारण बाकीची काम असल्यामुळे मला मी तिकडे जाऊ शकत नाही. तरी तुम्हाला जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी प्रयत्न करतो मित्रांनो. इकडं आतल्या बाजूला भरपूर असे घोडे वगैरे आहेत भरपूर. तुम्ही पाहायला आला तर तुमचा त्यात तुम्हाला भरपूर बघायला भेटेल. अं, आज आणि उद्या लास्ट दिवस आहे मित्रांनो. आज आणि उद्या लास्ट दिवस आहे मित्रांनो. ओके, ठीक आहे, भेटूया नंतर. जय हिंद, जय भारत.